मॅचिंग
आमचा इनिसनचा जीव बघा.
सरप्राईज मॅचिंग इने इने
मॅचिंग.
नाही, मम्मीने कपडे नव्हतं आणलं ना, मी तुम्हाला बघासाठी थांबलो.
साठवलेले धन त्या गुणी,
पैसे संपले, ठेवलेले खिसे फाटले, खिसे फाटले आणि पैसे पडले.
धन त्या गुणी दुसरेच त्या काठी केले.
चला तर आता आलेलो आहोत काकाच्या मुलीच्या बेबी शॉवरसाठी आणि डेकोरेशन बघा एकदम मस्त केलेलं आहे आणि इकडं लेडीज रेडी आहेत. म्हणजे हा प्रोग्राम टोटल लेडीजचाच असतो. बाबा बाबा एवढा खावाला बघून माझ्या तोंडाला पाणी आला, पण काय करायचा, खाऊ शकत नाही. सो चलो इकडे आपली बहीण आलेली आहे. सो आता थोड्याच वेळात प्रोग्राम चालू होईल. इकडे अजून फोटोशूटच चालू आहे आणि लेडीज वेटिंगवर आहेत, कधी यांचा आटपते आणि कधी आम्ही प्रोग्राम चालू करतो.
घ्या भरा पटकन. हे भाऊजीस लागते काय?
थांबा थांबा, एक मिनिट बघू दे.
काय
आई थांबा एक मिनिट बघू दे.
बघा तिकडं फोटो येऊ द्या.
हात लावून एक मिनिट, तुम्ही पाच पाच
जा जा मावशी जवळ.
तुला घे खालती.
मला सांगते ये.
तिथे नाही
जा ना, जा ना.
चला बायकांचा प्रोग्राम झाला आणि अ? आजारी आज सगळ्यांना माहिती आहे.
मम्मीला बरा नाही हो. मम्मी गेले आठ दिवस झाले आजारी आहेत.
काल आली आजारी आहे म्हणून काल अॅनिव्हर्सरीला आली नाही.
हो, झोपलेले.
सो आता गावात गेलेलो तर आईला बरं चल थोडा तोंड दाखवून ये काय तेव्हा
इथून इथून ताप गेलाय मम्मीच्या होटावरून.
सगळा तब्येत डाऊन आहे.
चला या.
भरपूर निगेटिव्ह कमेंट आलेत काल. आ, मम्मी आ, मम्मी पप्पा नसतात, मम्मी पप्पा नसतात.
पप्पा होते.
पप्पा होतं, पप्पा लवकर गेले.
हा ना.
सगळ्या टेस्ट केल्या.
हा
तिकडे आहे तुमची गावात येता येता तुम्हीच आले उलट.
हा
गावात तरी येता येता तुम्ही उलट आले, आता आम्ही अजून निघत नाही बोला.
ओ चला
मला निसतून
मग तुम्ही ना सलाईन लावा.
काय ड- काय चाललंय?
तुमचे मामा संजय.
कामा कामा कामा.
कसली कामा?
आंबा सोला.
काय नवीन आयटम चोना?
आंबा दगड घेऊन फेकला फेकायला घेतलं होता.
तुमच्यासाठी मी वस्ती घालायला मी साडी नव्हती आणली ना काही मॅच.
मॅचिंग मॅचिंग
ए, आमचा इनिसनचा नवरा जीव बघा.
सरप्राईज मॅचिंग ते सरप्राईज मॅचिंग इने इने
मॅचिंग.
दिसला बोलला पहिला दिसला बोलला.
नाही, मम्मीनी कपडे नव्हतं आणलं ना, मी तुम्हाला बघासाठी थांबलो.
सक यांची
नाही काय झाला, मीच बोललो नको येऊ आराम कर.
उठून
मी आले आले निघलेलो ना, अं, सूरज भाऊ बोलला का नका येऊ बोलते, मम्मी येईल इकडं.
असा का?
हा मी सकाळीच जाऊन सांगला काय नको येऊ आराम कर.
हा.
नाही तर नुसती बाहेर चप्पल घालून मी बाहेरच चाललो बाहेर.
चलो हे काय ज्यूस काय चोरलेलं ना, आपलंच आंबा येते घराजवळच.
चोरलेले आंब्यांचा ज्यूस.
निघलेलो बोलते मम्मी नाही घरात.
बारा
रात्री काय बाबा.
आमचं
अख्खी रात जेवण चालूच होत.
पाच वाजता झोपलो सकाळी.
पाच वाजता झोपलो.
मग
तुम्ही काय नाही आल्या जरा पाहुणे
तब्येत नाही बरी, ताप येतोय.
मग मीला फोन करू फोन करू विचार.
दादा बोलली झोपली बोल.
काय बनवले शोधून
हे काय बनवलंय शोलून शोलून नमक बिमक टाकलाय त्यात.
तुम्ही खा. हा खा, हे पकडा ना आणि खा.
खाऊ डायरेक्ट
पप्पे भाऊ
नंतर खाते थांब. इकडं काय चाललंय बघू. काय हो
जाऊ वाटत एकदा जरा टेस्ट करा.
हा आयला नवीन आयटम.
टेस्ट.
यान काय साखर विकर टाकलाय काय?
चाट मसाला करा, चाट मसाला करा.
चाट मसाला आहे.
टेस्ट टेस्ट.
हम्म, ह्यो भारी लागला.
हा तो म्हटला ना तोच आहे.
एक नंबर.
आणि चाट मसाला टाकून बघा.
याला नाव काय? हम्म या रेसिपीचं नाव काय बघ पिऊन मस्त लागतं.
अजून नाव माहित नाही. ते कच्चे कारी के कच्च्या कारीचे पन्ने.
कच्चे
कच्च्या कारीचे पन्ने.
कच्चे कैरी का पन्ना.
एक नंबर.
हाव अच्छा या केलास काय आपला ये आपला काय आंबा कापलास नंतर साखर टाकलीस झाला कच्चे कैरी का पन्ना.
या टाकून बघा ना.
अच्छा हा काय बोलते?
मी पण करते.
हो, गुड गर्ल, गुड गर्ल. हाताला लागेल हा, हाताला लागेल.
सोनाचा जलवा आहे.
ए, ये इतने सिंपल रेसिपी हमको क्यों पता नहीं थी? आता हे बरा आहे पन्ना.
आता पन्ना आहे बोल, आता आंबे पिकतील.
टी शर्ट कोणती? मंडळाची तल्यावरचा राजा.
तल्यावरचा राजा.
अच्छा, ओ thank you.
नका बघाल का तुझी नका दाखवायचा ज्यूस दाखवला ते आधी कन्फर्म कर.
Thank you. दोन्ही.
कसा?
टुक टुक टुक.
कसला कसला फ्लेवर येते हो?
तूच सांग कसला कसला.
भारी फ्लेवर येते. पिला का? कसा लागला?
दाखव. मस्त. दाखव मला. मला तर मँगो फ्लेवर येतो.
आणि अजून कसला तरी फ्लेवर आहे. मँगोचा केलाय तर मँगोच फ्लेवर येईल ना? अजून कसला तरी येते.
मला गोड मँगो वाला फ्लेवर आला. ही त्याची मी
बाबा, या कधी ती चुतारा घेतले.
या मिनी ना, मिनी बघतो जो ट्रे मध्ये तो माझा नाही, ते बाजूला बोलले तो सोनाचा आणि दीदी.
चला चला, वेळ झालेली आहे.
पागे ना मला पागे. आपण एकविराला कसं नाचायचं?
टुटू शेठ, तिकीट संपला.
कसं नाचायचं एकविराला? कसं नाचायचं? कसं नाचायचं दाखव मामाला.
मला पण गाजर.
त्याला इकडे एकविराला कसं नाचायचं?
ए बाबू, एकविरेला कसं नाचायचा?
एकविराला कसं नाच थांब थांब, त्याच्या आता गाडी बाबू एक
टुटू, एकविरेला कसं नाचायचे?
आता ते तलमल झाली.
थांब, ते गाडीन गाडीन चालले ना.
तलमल तलमल तलमल.
डिंग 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 आता झाले झाली डिंग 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 डिंग.
इथून आपण दापोड्याचा रस्ता नाही लागत.
ए ए ए माऊ माऊ, एकविराला कसं नाचायचं?
बाय जिजू, बाय. हा, कसं नाचायचं टुटू? कसं?
कसं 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 ए ए
ए ए ए ए <laughs> आय ग माझं पोऱ्या,
असं नाचशील तू एकविराला? मजा आली त्याला.
मजा आली त्याला. हो बाबूच्या.
चला, बाय बाय.
नाही नाही नाही, ती तारीख आता काय माहित नाही मला.
लेट गेली
हा सोना, सोनू, बाय. यावी कुठे गेली?
नाही. मोनाचे कपड्याचा
यावी कुठे आहे?
यावी इकडं आहे.
Bye bye.
पागे पागे मला पागे मला पागे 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 मला पागे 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 मला
मस्ती नका करू आले आता. मस्ती गाणीत पण नका करू आणि आठवण द्यावं.
आता केलं ना आता दिल्यावर.
पागे मला पागे मला घेत नाही तो.
खेळला भेटला पण ते शेंडुली बांधित होती ना.
चांगली राहा.
मला पा मला पा मला पा मला पा ए, मला दे मला दे मला.
ए चल
तुला घेऊ तुला घेऊ.
टुटू टुटू, मला पा. टुटू, माऊला पा. दे ना दे. आ, मला पण नाही येऊन आगाव नाही.
अरे त्याला आवडत नाही.
ए, टाटा कर, टाटा कर.
मी मी टुटूला घेते, मी टुटू शेटला घेते, पा घेते, मी तुला घेते तुला घेते, इथे घेते इथे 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 बघू बघू मी घेते मी
टाटा. नाहीच
गोडी आहे गोडी.
घेते.
या हा.
घे, घे, घे.
आगाव.
पानं घेत पानं घेत पानं घेत.
टाटा कर.
टाटा टाटा कर, टाटा कर.
नटवरलाल दे माझ्या खेळ नाही दे इथं.
कावा बुवा घे.
संपला. पा दे आता, पा दे आता, पा. नटवरलाल.
ए ए घे घे घे.
ये आय ग तिथे.
तुला दीदीला टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
बाय
दीदी त्या साईडला जा, डॅडी बोलवतात.
बाय. I A bye ए बाय करा.
daddy बोलवतात. जा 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 जा. नाही काय नाही बोलत, जा.
चला तुतू शेठ, तुतू शेठ बाय कर.
वा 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 वा.
टुटू शेठ
सोना डॅडी बोलत.
टाटा कर, टाटा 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 कर ना, टाटा कर ना, टाटा कर, टाटा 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 टाटा.
आता असेल बघा, आता असेल बघा सोना कशी बघा रडती सोना असेल बघा कशी.
आले वा वा वा, आले वा वा वा, सोनाचे पा घेतला.
बघू असली का, बघू असली का.
चला बाय बाय.
Bye bye.
आया ग.
परमेश्वरा अशी माया नाही ग.
हम्म.
हं, मोठे छोट्याची अशी माया नाही
टुटू शेटला पण जायचं नव्हतं घरी, बघितलं.
मग तुम्हाला जायचा होता, मग का रडत होतीस तू आवरी कोरडा खायपर्यंत?
मला नव्हतं जायचं.
अगं अरे रडायचं नाही, सोना खेळणार आहे बेटा तुझ्या जवळ ना, सोना खेळणार आहे ना दीदी सोबत.
नाही चुप. सोना नाही खेळली ना तर मी खेळन तुझ्यासोबत. चल
चला ताई, जिजू, टुटू शेट आणि चिल्लर बच्चा कंपनी गेलेली आहे.
चल भूमिका.
काय चाललंय? कोणची ही तुमची आहे का?
सोनाने घातली, सोनाने. सोना चप्पल कोणाची घातले?
सोना कोणाचे चप्पल घातले? हा
कोणी सांगितलं? अरे
घालू दे, घालू दे, आईचीच आहे, आईचीच आहे.
घालू दे, घालू दे आई.
ए जमुरे, क्या चाहिए? अबे अभी दो बंदर भगाया है उधर से, तुम किधर जा रहे हो?
मैं दो बंदर ब- लेके जा रहा हूँ.
लेके जा, पार्सल लेके जाओ यहाँ से जल्दी जल्दी.
मेरे पास भी दो बंदर है.
ये बंदर बहुत महंगे हैं, ये नहीं परवड़ेंगे. वो एक आवाज से भाग जाते हैं, ये नहीं भागेंगे.
बैठो, ये बैठो, बंदर पिंजरे में बैठो.
कैसा कैसा बंदर कैसा करता है? डीडू परफेक्ट करते. ये ते बघ, ये कशा आम्ही अकलला. हा.
चला आता आलेली आहे मम्मी सांची वेळ जायची
जायची आणि वापस मग येणं होईल.
ना. आणि दीदीनी या आंब्यानं दीड घालीत घेतले बोलते, एक एकदा एक तोंड कर बोलली.
एके वेळे चार पाच आंब एके तोंडातील तोंडात.
घरी चालल्यात बरं.
तिचा तोंड मोठा, आमचं तोंड नाही मोठा.
अरे ते आंब बारीक बघ उचलन.
असलं तर आंबू बारीक आंबू बारीक.
मामा आंब खायला येता फोन करा आम्हाला.
पण माझ्या चिमणीचा झाला रस्त्याची रोडची किनारी बंगला, जय गो जय
जाय ग, जाय ग.
दर्या किनारी एक बंगला ग पोरी.
पप्पा काय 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 काय
आता रस्त्या किनारी पण आणि दर्या किनारी पण.
तो गाणी बोल, गाणी बोल, गाणी बोल, बोल जे.
नाही मग माझ्या चिमणीचा नातीचा चांगला झाला बघण्यासारखा. रस्त्या किनारी दर्या किनारी एक बंगला ग पोरी जय गो जय.
तो गाणी बोल.
अजून काय बोलू बोल. अशीच सुखरूपाने रागू माझी लेकी. आता मला नातवा पोतो पण बघायला पाहिजे. हा नात हा
दिले ना त्यांना कुलकुल आता खेळणं आणि
बिलकुल.
नाही पाहिजे, आम्ही हा जिवंत तर पाहिजे माझी चिमण्या घ्या.
ओके.
तुम्ही खेळायला निघा बिंदास, आमचा मनपोट भरू दे.
ओके. चलो. आणि तिकडे बाय बाय करायला आई पण आलेत.
ते दोन क्लास
आणि इथे पंकज भाऊचे कपडे चोरून चालवलेले आहेत.
टी शर्ट काय?
तुम्हाला ठेवायला जागा नाही ना पॅन्ट.
अगो बाई. चलो.
त्यांना
हा हा
त्यांना नाव सुद्धा तिच्याकडे लक्ष दे, तिच्याकडे बघा बरोबर.
हा हा हा
काय मी सांगून चल चाललो चालू करतात.
सांगू नका.
हा. आधी बो- आधी बोलू नका, आधी बोलू नका.
आम्ही घरी चाललो हा का, आम्ही घरी चाललो.
बाई कालपासून आली नाही, वाट
हे बघ
वरातच घेऊन आली गुड्डू,
बघत होतो.
काय का आज आलोच नाही नाही
नाही मग हिच्याकडे पण बघा जरा.
वरात घेऊन वरातच घेऊन आली गुड्डू.
आम्ही निघलो
आज आलोच नाही नाही पण
जाते जाते क्या लेके जा रहे हो? हा? मा?
म्हणून सांगलं आम्ही चाललो, तुम्ही त्यांच्याकडे येऊन बघा.
ते नाही, इकडे नाही लक्ष माझा,
लग्नाचा यो बघला आम्ही
हा.
इकडे लक्ष आहे.
मग तिकडं त्याच.
मोबाईलला
ठेवायला जागा नाही, ठेवायला जागा नाही.
होडीन बिडीन बसलेली सगळा बघला आम्ही
असू दे काय
मग आता
पण
कुठे?
लोकांना ठेवित होतो बोलते नको ठेवू.
कुठे आहे व्हिडिओ?
मोबाईलवर.
आ
सकाळपासून आलेच नाही तुम्ही कालपासून.
आज काय झाला, त्यांचा ओट भरणा होता नाही, त्या आता पोर बीर आली तर तिथे राहायला लागला.
आईने आम्हाला अॅनिव्हर्सरी विश पण नाही केली. आईने आम्हाला अॅनिव्हर्सरी विश पण नाही केली.
अगं पण मी कुठं ना तुम्ही कुठं?
केलता फोन, केलता फोन का
केला नाही मग पंकजला केला मी
काल फोन केलता.
<laughs>
न तुम्हाला होडीन बिडीन बघली, इथं सरप्राईज दिला, या ही सगळ्या ही तो बघितला, मग बाकीचा पण
बघला का आपण? आम्हीच नाही बघला अजून.
आम्ही बघितला
आम्ही नाही बघितलं अजून.
कुठे
व्यवस्थित.
हा का?
गेलेली वरी वरी कुठे शे
इथं फुग फुगवलं, या केला ये इथं
आता बघायला लागेल.
आपल्या? हा
चाळीस
रात्री तर
तो काय यायचं ना
गाडी पप्पी घ्यायची.
चाळीस ओ
पण मी मी रात्री साडेआठला गेलो इथून.
म्हणजे मी पहिले बोलू
मग का नाही फिरायची?
तर ती
मा तोंडान घाल मोबाईल.
तुम्ही याल किंवा काय कराल ते.
तुझ्या तोंडात घालीन पण आणि तुझ्या पोडी.
पण लाईटी चालू होते ना,
लाईटी आहेत हो चालू, पण मी मुंबईला गेलो.
पादे मला, हे थांब थांब, पादे मला.
तुमच्यात पण मजा असता मागच्या वेळेला पण नाही.
इथे या, इथे
हा ती पण देते रे, ती तुला देते, तुला देते चा.
आपल्याला तिथला काय नको आनंद.
आय गो बिचारी, दे दे पादे.
याला निघून बोलवला तर
अजून अजून एक.
अले वा.
पलाली नाही तर नसती पलाली नाही.
तिला माहित आहे ना मामाकडे जा.
बघलू धारावर शिवऱ्या टाकलेलं.
आ!
काय घाबरतात.
अजून काय अजून काय कानात सांगायचं
नको सांगू, नंतर सांग.
मला कानात ऐकायला आवडत नाही सांग.
जे कानाला चावाचं
बाय गर्ल्स टीम माऊ बाय.
तर बघा मास्तर पक्ष फोन देत खायला.
कसा कसा?
आई ग.
दुनिया किती कमवून ठेवलं तरी सगळं जागच राहून तो निघून जातो. काय जातं बरोबर? काय देतो कोणी?
आता काय करायचं?
काहीच देत
काय होतास तू, काय झालास तू, काय होतास तू.
झालं सगळं
चादर काय देतात ते पण नाही देत.
मयूरला सांगता, ए मयूरला सांगता सिंगिंगचं बंद कर आता. Pankaj Thakur.
तुला माहिती आहे कसा गाणी लावतो तो?
रे कोण तुझ्या शेवटी नसे रे, कोण तुझ्या शेवटी. तीन हाताची तुझी रे काया, तीन हाताची तुझी रे काया, तिथं तिथं जागा दफन कराया. आयुष्यभर तू करशील केवल केवल कपनासाठी नसे
आ.
तुझ्या शेवटी कोण तुझ्या
कोणीच नसते.
कोरस बाई देतो आम्ही तुम्हाला.
मौनाची मक्तेदारी जो तो करीतो रोजंदारी, साठवलेले धन त्यागुनी, साठवलेले धन त्यागुनी दुसरेच त्या खाती नसे रे कोण तुझ्या शेवटी.
पैसे संपले, ठेवलेले खिसे फाटले, खिसे फाटले आणि पैसे पडले.
कोणी नाही कोणी.
दोन दिवसाचा तू पाहुणा दे रे टाकुनी मोठेपणा,
भावना.
आ,
का तू म्हणशील माझे माझे, का तू म्हणशील माझे माझे, नाती ही स्वार्थासाठी.
आ, आ, आ.
रे.
तिकडे बाप्पा करतात ना त्याच्या घरामध्ये.
हा.
फ्रेंडशिप करायला गेलं ना त्यांनी.
बस झालं, चल.
येता.
चला बसा गाडीत मग.